देव देव श्री गोविंद
प्रभू महाराज की जय.
श्री पंचकृष्ण तत्व सेवा भावी संस्था परभणी द्वारा आयोजित पदयात्रा आपण 27 तारखेपासून पायी परिभ्रमण करून त्या देवाच्या स्वामी श्री चक्रधर महाराज तथा श्री गोविंदप्रभू बाबाच्या भेटीसाठी 27 तारखेपासून ही चालत असलेली पदयात्रा आज श्री क्षेत्र खेड या गावी आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. श्री क्षेत्र खेड हे अत्यंत पवित्र, अत्यंत भाग्यवान असलेलं गाव आहे, कारण या ठिकाणी दोन्ही देवाचा संबंध या गावाला झालेला आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आणि श्री गोविंदप्रभू बाबा या दोन्ही अवताराचा संबंध या खेड गावाला झालेला आहे. त्या निमित्ताने आज या खेड गावामध्ये स्थानवंदन करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. पदयात्रेचे संपूर्ण संयोजक आणि संपूर्ण पदयात्रेकरू तथा हे जे संपूर्ण ग्रामस्थ मंडळी, श्री कृष्ण चक्रवर्ती महाराज द्वापार युगामध्ये झाले आणि त्यांनी ज्या लीळा केल्या गवळणीशी खेळ, की दही दूध खाणे, तीच लीळा ह्या कलियुगामध्ये श्री गोविंदप्रभू बाबांनी याच खेडगावामध्ये केलेली आहे. या खेडगावावरून कुंभजईकडे जात असताना ज्या काही या गावातल्या ज्या काही गवळणी आहेत, ज्या दही दूध विकणाऱ्या आहेत, त्या रस्त्याने जात असताना श्री गोविंदप्रभू बाबा त्यांना बायांना थांबवलं आणि त्यांचं जे दही दूध आहे ते खाण्यात आलं. ज्या बाईने ते दही दूध खाऊ दिलं तिचा डबल फायदा झाला. जिने खाऊ दिलं नाही ती पूर्ण बाजारात फिरली, तिचं काहीच विकलं नाही, सगळं ते दही दूध फेकून द्यावं लागलं, तिचं नुकसान झालं. आणि मग एक बाई एका बाईला एखादी गोष्ट समजली की ती पूर्ण जाते, म्हणजे समोरच्या बाईला जर एखादी गोष्ट सांगितली शेवटपर्यंत 2 मिनिटात जाते. तसाच प्रकार त्या ठिकाणी झाला. त्या बाया एकत्र गावामध्ये जमा झाल्या संध्याकाळी, सारखं काही विकून आल्या. मग म्हणते बाई मोह विकलं, ती म्हणते बाई मग काही विकलंच नाही, आज सकाळी नुकसान झालं.
आणि मग याच्या पाठीमागचं कारण शोधलं तर ते म्हणते, माझं आज श्री गोविंदप्रभू बाबांनी जे ह्या गावातून तिकडे जात होते त्यांनी माझं दही दूध खाल्लं होतं आणि मला आज डबल फायदा झाला. आणि मग दुसऱ्या दिवशी परत तोच प्रकार, दही दूध त्या गाडग्यामध्ये भरलं, विकायला बाजारात निघाल्या आणि दुसऱ्या दिवशी मात्र संपूर्ण गवळणीने श्री गुणप्रभाला आवर्जून ते जे काही दही दूध आहे ते दिलं. आणि मग श्री गुणप्रभा त्या गवळणीचं जे काही दही दूध आहे, जे दही आहे ते खातात आणि म्हणतात, वा आज छान आहे, जा तुझा डबल फायदा होईल, असं त्या ठिकाणी श्री गुणप्रभा म्हणतात. आणि ते जे काही गवळणी आहे त्या बाजारात जातात आणि जो काल नुकसान झालेला आहे तेही भरून निघतं, आजचाही फायदा आणि जो फायदा आहे त्याचाही डबल म्हणजे 3 गुणा फायदा त्या बायांना त्या ठिकाणी होतो. अशी एकंदर या ठिकाणची लीला आहे. आणि दुसरी लीला म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज. आपण जे तिकडे काही स्थान केले शेतामध्ये, त्या शेतामधले स्थानाची लीला म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज. आपण अचलपूरचं चरित्र ऐकत असताना अचलपूरला जे आपण स्थान महात्म्य ऐकलं, अष्टमासिद्धचं जे स्थान महात्म्य ऐकलं, त्याचा संदर्भ या खेडगावाशी आहे. जेव्हा स्वामी श्री चक्रधर महाराज जो जो रामधर्मा राजा आहे तो राजा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांना अचलपूरला नेत होता तेव्हा या खेड गावाला स्वामींचा मुक्काम पडलेला आहे. त्या राजाची पाल या गावामध्ये आहे आणि स्वामींचाही मुक्काम त्यांच्यासोबत आहे. त्या राजाने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना मर्दाना मादने म्हणजे उटणी लावून, शॅम्पू लावून, त्या काळातला जे चिकसा ते लावून स्वामींना या ठिकाणी स्नान झालेलं आहे. एकंदर अशी या गावाची लीला आहे. पाठीमागं आपण देऊळवाड्याला मुक्कामी होतो, त्या ठिकाणची लीला आपल्याला ऐकायची होती. तशी या गावाला अजूनही लीला आहेत, या खेड गावाला अजूनही काही लीला आहेत. आपलं देऊरवाड्याचं चरित्र राहिलेलं होतं. देऊरवाड्याला आपण ज्या मंदिरामध्ये मुक्कामी होतो नदीच्या पलीकडचं, त्या ठिकाणी स्वामी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम त्या ठिकाणी आलेले होते. त्या स्थानाचे एक वैशिष्ट्य आहे, अत्यंत महत्वाचं ते स्थान आहे. स्वामी भडोजून निघाले, स्वामी भडोजून निघाले. आता ते राजधर्म राजाचे पुत्र आहेत, राजकुमार आहेत.
हा, नाही इथं.